नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord buddha चॅनलवरती. Spiritual lord buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. तुमचं मन शांत असेल तर प्रत्येक कामात मन लागेल. शांती हवी असेल तर एक प्राचीन रहस्य तुमच्या जीवनात स्वीकारावं लागेल. हे रहस्य अगदी सोपं आणि साधं आहे. ते काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कथांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर उशीर न करता त्या कथांची सुरुवात करूया. स्वतःवर विश्वास ठेवा. जीवन हे उतार चढावांनी भरलेलं आहे. जीवनात परिश्रम तर सगळेच करतात, पण यश प्रत्येकाला मिळेलच असं नाही. काही लोक सतत परिश्रम करतात, पण त्यांना अपयश येऊ लागलं की ते स्वतःवर विश्वास ठेवणं सोडून देतात आणि त्यांना वाटतं त्यांच्या जीवनाचं काहीच महत्त्व नाही. अनेक लोक अपयश मिळाल्यानंतर हार मानतात, जीवनात येणाऱ्या क्षणिक अडचणींमुळे घाबरतात. अशा वेळी व्यक्तीला प्रेरणादायक कथा आवश्यक असतात, कारण त्या लोकांच्या आत्मविश्वासाला जागवतात आणि सांगतात की जीवनात यश मिळवणं सोपं नाही, पण जो व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवतो, सतत मेहनत करतो, धैर्य धरतो, तो एक दिवस नक्कीच यशस्वी होतो. जीवनातील अनेक अनुभवांमधून आपण शिकतो आणि वाढतो. काही शिकवणी आपल्या जीवनाला सकारात्मक वळण देतात आणि आपल्याला यशाच्या शिखरावर नेतात. येथे काही महत्त्वाच्या शिकवणी आहेत ज्या तो व्यक्ती मित्राच्या सांगण्यावरून बौद्ध भिक्षूंकडे आला तेव्हा ते बौद्ध भिक्षू ध्यानमग्न होते. नंतर या व्यक्तीची चाहूल लागताच भिक्षूंनी डोळे खोलले. त्या व्यक्तीने भिक्षूला विचारलं, मी जीवनात खूप कष्ट केले, पण मला अजून यश मिळालं नाही. मी सतत अपयशी होत आहे. आता तुम्हीच सांगा, माझ्या जीवनाची काय किंमत आहे? भिक्षू हसले आणि त्यांनी त्याला एक चमकदार लाल खडा दिला. त्या व्यक्तीने विचारलं, या खड्याचं मी काय करू?
भिक्षू म्हणाले, हा खडा घेऊन बाजारात जा आणि त्याची किंमत जाणून घे. ध्यानात ठेव, हा खडा विकायचा नाही. भिक्षूच्या म्हणण्यानुसार तो व्यक्ती लाल चमकदार खडा घेऊन बाजारात गेला. सर्वप्रथम त्याने एका संत्रे विकणाऱ्याला विचारलं, तू या लाल खड्याची काय किंमत देशील? संत्रे विकणारा म्हणाला, तू या खड्याच्या बदल्यात माझ्याकडून 5-6 संत्री घेऊ शकतोस. व्यक्ती म्हणाला, मला हा खडा विकायचा नाही. असे म्हणून तो पुढे गेला. पुढे त्याने एका भाजी विकणाऱ्याला विचारलं, तू या लाल खड्याची किती किंमत देशील? भाजी विकणारा म्हणाला, तुला या खड्याच्या बदल्यात मी 1 पोते बटाटे देऊ शकतो. व्यक्ती म्हणाला, मला हा खडा विकायचा नाही. असे म्हणून तो पुढे गेला. नंतर तो एक सोनाराच्या दुकानात गेला. सोनाराने खडा पाहून त्याला 1 कोटी रुपये देऊ केलं. पण व्यक्ती म्हणाला, मला हा खडा विकायचा नाही. सोनाराने किंमत 2 कोटी रुपये केली, पण व्यक्ती म्हणाला, मी हा खडा विकणार नाही. यानंतर तो व्यक्ती एक हिरे विकणाऱ्याच्या दुकानात गेला. हिरे विकणारा खड्याला 10 मिनिटं तपासून पाहत होता आणि शेवटी त्या खड्याला मलमलच्या कपड्यात ठेवून त्याच्या पुढे आपलं डोकं टेकलं. हिरे विकणाऱ्याने सांगितलं की हा खडा अनमोल आहे, त्याची किंमत मोजता येणार नाही. हे ऐकून तो व्यक्ती भिक्षूजवळ आला आणि सगळी घटना भिक्षूला सांगितली. त्याने विचारलं, माझ्या जीवनाची काय किंमत आहे? भिक्षू म्हणाले, संत्रे विकणारा, भाजी विकणारा, सोनार आणि हिरे विकणारा यांनी तुला तुझ्या जीवनाची किंमत सांगितली आहे. व्यक्ती म्हणाला, मला कळलं नाही. भिक्षू म्हणाले, तू कोणासाठी एक साधा खडा आहेस, तर कोणासाठी अनमोल रत्न. या जगात काही लोकांसाठी तू साधा आहेस, जरी तुझ्यात कितीही गुण असले तरी. वेळ आल्यावर हे गुण नक्कीच चमकतील. तुला फक्त मेहनत आणि धैर्याची गरज आहे. तर मित्रांनो, या कथेतून आपण हे शिकतो की प्रत्येक व्यक्तीने स्वतःवर विश्वास ठेवावा. ज्याला स्वतःवर विश्वास नाही त्याच्या जीवनाची किंमत काहीही नाही. कारण ज्याला स्वतःवर विश्वास असतो आणि जो मेहनत करतो तो एक दिवस नक्कीच यशस्वी होतो.
स्वतःवर विश्वास ठेवल्याशिवाय कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होणे अवघड आहे. आत्मविश्वास आपल्याला आव्हानांना तोंड देण्याची आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवण्याची प्रेरणा देतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या उद्दिष्टांच्या दिशेने आत्मविश्वासाने पाऊल टाका. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक अद्वितीय मूल्य असते. स्वत्वाची खरी ओळख शोधण्यासाठी आपल्या आंतरिक सामर्थ्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. जीवनातील अपयश आणि अडचणींना आपल्याला घाबरवून देऊ नका, कारण आत्मविश्वास आणि धैर्य आपल्याला यशस्वी करतात. दुसरी कथा, धैर्याचा परिणाम गोड असतो. एका खेड्यात एक शेतकरी राहत होता. त्याचे नाव रामू होते. रामू खूप मेहनती आणि प्रामाणिक माणूस होता. तो दरवर्षी आपले शेत कसत असे आणि भरपूर पीक घेत असे. परंतु यंदाच्या वर्षी त्याच्या शेतात पीक फारसे आले नाही. त्याचे मन उदास झाले आणि त्याला वाटले की आता आपली उपजीविका कशी होईल. एके दिवशी रामू शेतात काम करत असताना त्याला एक वृद्ध साधू भेटला. साधूने त्याच्या चेहऱ्यावरचे दुःख पाहून विचारले, "का रे मुला, एवढा दुःखी का दिसतोस?" रामूने आपली सगळी कहाणी साधूला सांगितली. साधू हसून म्हणाले, "धैर्य धर मुला, मेहनत करत राहा. धैर्याचा परिणाम गोड असतो." रामूने साधूचे शब्द ऐकले आणि त्याने ठरवले की तो आपले धैर्य हरवणार नाही. रामूने पुन्हा जोमाने कामाला सुरुवात केली. त्याने आपल्या शेतात नवे प्रयोग केले, उत्तम बियाणे आणि खत वापरले, दिवसरात्र कष्ट केले आणि पिकांची चांगली काळजी घेतली. काही महिन्यांनी त्याच्या शेतात पिकांची भरभराट झाली. शेत फुलून गेले आणि त्याला भरपूर उत्पादन मिळाले. रामूला साधूच्या शब्दांचा अर्थ उमगला. त्याला समजले की धैर्य धरून काम केल्यास त्याचे फळ नक्कीच गोड असते. त्या दिवसापासून रामूने कोणत्याही अडचणींना घाबरायचे नाही असे ठरवले. त्याच्या मेहनतीमुळे आणि धैर्यामुळे तो पुन्हा आनंदी झाला आणि त्याचे जीवन सुखाने व्यतीत करू लागला. या कथेचा आशय असा की धैर्य धरून आणि मेहनत करून काम केल्यास त्याचे फळ नक्कीच गोड असते.
तिसरी कथा, वेळेचा योग्य वापर करा. आपलं जीवन वेळेच्या तुकड्यांमध्ये विभागलेलं आहे. काही लोक वेळेचा योग्य वापर करून जीवनात यशस्वी होतात. एका गावात रामू नावाचा गरीब माणूस होता. त्याच्या पत्नीने घर चालवण्यासाठी काम केलं, पण रामू आपला वेळ व्यर्थ घालवायचा. एकदा कोरोना व्हायरसच्या महामारीमुळे लॉकडाऊन लागलं आणि त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. रामूला आपली चूक कळली की त्याने वेळेचा योग्य वापर केला असता तर त्याच्या मुलाला तो वाचवू शकला असता. या कथेतून आपण शिकतो की वेळेचा योग्य वापर केला पाहिजे. जीवनात वेळेचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. वेळ अनमोल आहे आणि त्याचा योग्य वापर केल्याने आपल्याला यश मिळते. व्यर्थ वेळ घालवणे आपल्या जीवनात दुःख आणि अडचणी निर्माण करू शकतात. वेळ अनमोल आहे. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे आणि त्याचा योग्य वापर केल्याने आपण आपल्या उद्दिष्टांना साध्य करू शकतो. व्यर्थ वेळ घालवण्यापेक्षा प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. वेळेचे नियोजन आणि त्याचा योग्य वापर केल्यास यश आपल्या पावलांपाशी येते. चौथी कथा, वृद्ध महिला. जोधपूरच्या एका दुकानात लस्सी पिण्यासाठी आम्ही मित्र जमलो होतो. एक वृद्ध महिला माझ्याकडे आली आणि मला पैसे मागू लागली. मी तिला लस्सी पिणार का हे विचारले. तिने संकोचाने होकार दिला. मी तिला लस्सी दिली आणि तिच्या तृप्त चेहऱ्याकडे पाहून मला खूप समाधान वाटलं. आपण लहानशा कृतीनेही दुसऱ्यांना आनंद देऊ शकतो. जीवनात प्रेम आणि दानधर्म यांचे महत्त्व आहे. आपली छोटीशी कृती देखील दुसऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करू शकते. प्रेमाने दिलेलं दान आपल्याला आध्यात्मिक समाधान देते. प्रेम आणि उदारता हे जीवनाचे आधारस्तंभ आहेत. आपल्या छोट्या छोट्या कृतींनी इतरांच्या जीवनात आनंद निर्माण होतो. प्रेम आणि दानधर्माने आपल्याला आत्मिक समाधान आणि आनंद मिळतो. इतरांच्या मदतीने आपल्यालाही समाधान आणि आशीर्वाद मिळतात.
पाचवी कथा, तुम्ही इतरांना काय देता? एक शेतकरी एका दुकानवाल्याला नेहमी 1 किलो मक्खन विकायचा. बेकरीवाल्याने मक्खन तोललं तेव्हा ते कमी निघालं आणि त्याने शेतकऱ्याला जाब विचारला. शेतकऱ्याने सांगितलं की त्याच्याकडे माप नाही. तो दुकानवाल्याने दिलेल्या 1 किलो साखरेच्या वजनावरून मक्खन तोलतो. यावरून दुकानवाल्याला कळलं की तो इतरांना काय देतो तेच परत मिळतं. आपण इतरांना काय देतो तेच आपल्याला परत मिळतं. आपल्या कृती आणि विचारांमध्ये प्रामाणिकपणा असणे आवश्यक आहे. जीवनात आपण इतरांवर जे प्रेम आणि आदर दाखवतो ते आपल्यालाच परत मिळते. कर्मफळ सिद्धांतानुसार आपल्या कृतींचे परिणाम आपल्यावरच येतात. जर आपण इतरांशी प्रामाणिकपणा, सद्गुण आणि स्नेहाने वागलो तर त्याचप्रमाणे आपल्यालाही चांगले फळ मिळते. आपल्या कृतींचा विचारपूर्वक उपयोग केल्याने जीवनात संतुलन राखता येते. सहावी कथा, प्रत्येक व्यक्तीचं महत्त्व. एका शाळेत परीक्षा सुरू होती. शेवटच्या प्रश्नात विचारलं होतं की शाळेत सर्वात आधी कोण येतो? सगळ्यांना सफाई करणारी स्त्री आठवली, पण तिचं नाव कोणालाही माहीत नव्हतं. शिक्षकांनी सांगितलं की आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीचं महत्त्व आहे आणि आपण कोणालाही दुर्लक्ष करू नये. आपल्या जीवनात प्रत्येक व्यक्तीचं महत्त्व आहे. आपल्याला त्यांच्या कार्याचं आणि अस्तित्वाचं महत्त्व समजलं पाहिजे. कोणालाही दुर्लक्ष करू नका, कारण प्रत्येक व्यक्तीची एक अद्वितीय भूमिका असते. जीवनातील प्रत्येक व्यक्तीची एक अद्वितीय भूमिका असते. त्यांच्या कार्याचं आणि अस्तित्वाचं महत्त्व ओळखल्याने आपण अधिक सहानुभूतीशील आणि सामंजस्यशील होतो. प्रत्येक व्यक्तीचे महत्त्व ओळखून त्यांच्याशी आदराने वागणे हे समाजाच्या विकासासाठी आवश्यक आहे. सातवी कथा, आपले कौशल्य कधी विसरू नका. एकदा एका राजाला डाकूंनी पकडलं. त्याने त्याच्या कालीन बुनण्याच्या कौशल्याचा वापर करून एक कालीन तयार केला आणि राजमहालात पाठवला. त्याच्या राणीने ओळखलं आणि राजा सुटला. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की आपलं कौशल्य कधीही विसरू नये.
आपल्या कौशल्याचा कधीही विसर पडू देऊ नका. जीवनात आपले कौशल्य आपल्याला संकटातून वाचवू शकते. आपल्या क्षमतांचा योग्य वापर केल्याने आपल्याला यश मिळते. जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी आपले कौशल्य आणि क्षमता आवश्यक आहेत. आपल्या कौशल्यांचा योग्य वापर केल्याने आपण यशस्वी होऊ शकतो. आपल्या कौशल्याचे जतन करणे आणि त्याचा योग्य वापर करणे हे जीवनातील प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. आठवी कथा, संकटात शांत रहा. माधव नावाचा माणूस जंगलात राहायचा. एकदा वादळाने झाडं पडली, पण माधव शांत राहून एका गुहेत शिरला. वादळ थांबल्यावर तो परतला. या कथेतून शिकायला मिळतं की संकटात शांत राहा. संकटाच्या काळात शांत राहणे आवश्यक आहे. शांतता आणि स्थिरता आपल्याला संकटातून सुरक्षितपणे बाहेर काढू शकते. धैर्य आणि संयम आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. संकटाच्या काळात शांत राहणे आणि धैर्य राखणे आवश्यक आहे. संकटाच्या परिस्थितीत घाबरण्याऐवजी शांततेने आणि स्थिरतेने विचार केल्यास योग्य निर्णय घेता येतो. शांततेने परिस्थितीचा सामना केल्यास संकटातून मार्ग काढणे सुलभ होते. नववी कथा, विश्वास. एक लहान मुलगा घसरत असताना त्याच्या आईने त्याला सोडलं. त्याला धक्का बसला, पण नंतर आईने त्याला समजावलं की तिला त्याच्या क्षमतेवर विश्वास होता. या कथेतून शिकायला मिळतं की आपल्याला विश्वास ठेवणे गरजेचं आहे. आत्मविश्वास आणि इतरांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. विश्वासाने आपल्याला आपल्या क्षमतांवर आणि आपल्या नात्यांवर दृढ विश्वास निर्माण होतो, ज्यामुळे जीवनात यश मिळते. विश्वासामुळे आपले नाते अधिक दृढ होते. आत्मविश्वासाने आपण अधिक धैर्यशील आणि यशस्वी होतो. इतरांवर विश्वास ठेवणे, त्यांच्या क्षमतांचा आदर करणे हे नात्यांना मजबूती देण्याचे कार्य करते. दहावी कथा, त्वरित निर्णय घेऊ नका. एकदा एक माणूस दुरून जंगलात काहीतरी मोठा प्राणी पाहतो. जवळ गेल्यावर त्याला कळतं की ते फक्त एक मोठं झाड होतं. या कथेतून शिकायला मिळतं की त्वरित निर्णय घेऊ नका. त्वरित निर्णय घेऊ नका, कारण जीवनात प्रत्येक गोष्टीचे योग्य अवलोकन करून निर्णय घेतला पाहिजे.
विचारपूर्वक निर्णय घेतल्याने आपण चुका टाळू शकतो. जीवनात त्वरित निर्णय घेणे टाळावे. विचारपूर्वक निर्णय घेतल्याने आपण चुका टाळू शकतो आणि योग्य मार्ग शोधू शकतो. धैर्याने आपण विचारपूर्वक निर्णय घेणे हे जीवनातील यशाचे रहस्य आहे. या कथा आपल्याला जीवनात धैर्य, परिश्रम, विश्वास ठेवण्याचं महत्त्व शिकवतात. जीवनात या मूल्यांचं पालन केलं तर आपण यशस्वी होऊ शकतो. या शिकवणी आपल्याला जीवनातील विविध परिस्थितींमध्ये मार्गदर्शन करतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी, संतुलन राखण्यासाठी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी या तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे. या शिकवणींमुळे आपले जीवन अधिक अर्थपूर्ण आणि समृद्ध होईल. हे सर्व आध्यात्मिक तत्वे आपल्याला जीवनात यशस्वी आणि संतुष्ट होण्यासाठी मार्गदर्शन करतात. आत्मविश्वास, धैर्य, वेळेचा योग्य वापर, प्रेम, प्रामाणिकपणा, कौशल्य, शांतता आणि विचारशील निर्णय ही मूल्ये आपल्या आध्यात्मिक प्रवासाचा मार्गदर्शक आहेत.
तर फ्रेंड्स, spiritual lord buddha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.